वहिनी. नमस्कार मंडळी, मी रुपाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते Rupali Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता सध्या आलेले आहे मी गावी आणि गावी आमच्या बहिणीचं म्हणजे माझ्या पूजाचं लग्न आहे बहिणीचं. सो तुम्हाला आज आता पाहायला मिळेल की ते मंडप वगैरे टाकायची तयारी चालू आहे आणि मंडप टाकून तर आता झाली, सुरुवात झाली आणि आज जो आहे तो घाणा आहे, घाणा आणि चुडा भरणे ह्या दोन गोष्टी आज होणार आहेत. तर गावी कशा पद्धतीने चुडा भरणे आणि घाणा करतात, त्याचबरोबर घाणा म्हणजे आता ओव्या वगैरे बोलल्या जातात जात्यावरती आणि ही जी परंपरा आहे ती गावाकडे आपल्याला पाहायला मिळते आणि ही परंपरा गावी कशा पद्धतीने साजरा करतात ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता जाऊया आपण आतमध्ये आणि बघायचे की घाणा जो आहे तो कशा पद्धतीने ह्या ठिकाणी साजरा करतात. तर आता आतमध्ये जाऊया आणि बघूया की घाण्याची तयारी काय काय चालू झाली आणि कुठपर्यंत चालू आहे. सो चला जायचं आहे आतमध्ये आणि बघायचं आहे. तर थोडंसं व्ह्यू मी तुम्हाला दाखवते की इकडे गावी वातावरण बघा आणि ते पाठीमागे बघा, हे आईचं घर आहे माझ्या इकडे आणि इथे पाऊस पण आलाय. वातावरण जर बघाल ना तर पावसाचं वातावरण आहे सगळं. तिकडे बल्ब पण लाईट पण चालू केली अण्णांनी आता आणि ते मंडप वगैरे घालतायत. तर आता घाण्याची सुरुवात होईल. 5चा घाणा होता तर बघूया. वहिनी.
तर इकडे बघा वहिनी आहे आणि मामी आणि इकडे आमची बहिणी आहे. तर तिघी जणी मिळून सरबत बनवतात. आता टेस्ट करून बघते की कसे झाले. मला तर फक्त कलर जास्त दिसतोय. बघूया टेस्ट करून कसं बनवलं वहिनीने सरबत. ओहो, क्या बात आहे. टेस्ट पण मीच करायचं का? छान आहे.
आई तुला कुंबळ जाई, अरे वाड्याला निघुयानी, वाड्याला गणी गुयानी, आई वाड्याला निघुयानी.
अगं, ताटात चुडा तो नंतर. आधी आपल्याला इथे ते हे करायचंय. आणि एक ताटामध्ये
आणि काय?
आणि काय?
आई तुझ वेड जाई आली हिरव्या ग, हिरव्या ग साडीची आली हिरव्या ग.
गाण्याची गणावरती सांगा मदल्या ग, मदल्या गाईची सांगा मदल्या ग.
गाण्याच्या गणावरती सांगा मदल्या ग, मदल्या गणाईची सांगा मदल्या ग.
जन्नी लाग कुंभ जाई आली हिरव्या ग, हिरव्या ग चुड्याची आली हिरव्या ग.
जन्नी लाग कुंभ जाई आली हिरव्या ग, हिरव्या ग चुड्याची आली हिरव्या ग.
गाण्याची गणावरती सांगा वरल्या ग, वरल्या गाईची सांगा वरल्या ग.
गाण्याच्या गणावरती सांगा वरल्या ग, वरल्या गाईची सांगा वरल्या ग.
आईची गणानुबाई आली हिरव्या ग, हिरव्या ग चोळीची आली हिरव्या ग.
आई तुझ बांगडणी आली हिरव्या ग, हिरव्या ग चुड्याची आली हिरव्या ग.
दीदी, काय म्हणते? सगळी आता पान आहेत का तेवढी? आहेत व्हय? सगळी येड्या पान येडी यांची ठेवायला.
गोऱ्याबाई अंगणाला वाटुणी हळदीबाई वरची तिचा कांदळ, हळदीबाई तिचा कांदळ, बाई तिचा कांदळ, हळदीबाई बाई तिचा कांदळ.
आता पूजा पूजा महिनाच्या
मामाच्या ग मायामध्ये केळी नारळी ग, नारळी ग गेल्या उठ केळी नारळी ग, नारळी ग गेल्या उठ केळी नारळी ग, नारळी ग गेल्या उठ केळी नारळी. वडाईच्या नका घालूया ग, घालूया ग वडाईच्या नका घालूया ग, घालूया ग वडाईच्या नका घालूया.
आवाज भर बाया, हात माझी काटकुळा आहे.
तर इकडे बघा, ही आमची आजी आहे भाडकरची आणि आजीची नात आहे. तर दोघी जणी आता सुंदर फोटो काढतात या ठिकाणी.